नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. मागील रेसिपीमध्ये मी तुम्हाला मिलेट्स खाण्याचे महत्त्व आणि त्याच्या आपल्या आरोग्यासाठी किती फायदा होतो हे समजून सांगितले होते. तसेच मी मिलेट्सची एक रेसिपी म्हणजे मिलेट्स दलिया करून दाखवला होता आणि त्याच उरलेल्या मिलेट्स दलियाचे मी आज तुम्हाला थालीपीठ करून दाखवणार आहे. आणि हे थालीपीठसुद्धा अतिशय टेस्टी असे होतात, कारण मी यात ओट्स वगैरे टाकणार आहे. तर बघा, हे एक मोठी वाटी मी इथे मिलेट्स दलिया घेतलेला आहे आणि आता तो थोडासा आपण मिक्सरमधून आणखी वाटून घेऊ शकतो. तर मी आणखी त्या दलियाला थोडं मिक्सरमधून वाटून घेतलं आणि एकदम बारीक पण नाही, असं वाटून घेतलं याप्रमाणे. आणि आता त्याच्यातच मी एक वाटी ओट्स टाकलेले आहे. आपण कुठलेही ओट्स टाकू शकतो, साधे किंवा मसाला ओट्स आपण टाकू शकतो. आपल्या घरात जे अवेलेबल असेल ते आपण टाकू शकतो. आणि यातच मी एक मोठा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. आणि आता यातच आपल्याला एक टीस्पून ओवा टाकायचा, एक टीस्पून हिंग टाकायचा, एक टीस्पून जिरं टाकायचं, साधारण एक ते दीड चम्मच आपल्याला लाल मिर्च पावडर टाकायचं. आणि मिलेट्स दलियामध्ये मीठ होतं त्याच्यामुळे आणि ओट्समध्ये सुद्धा मीठ होतं, त्याच्यामुळे मी मीठ काही टाकलेलं नाही. आता याचा आपण थालीपीठ करण्यासाठी व्यवस्थित पीठ मळून घेतले.
आणि आता याचेच छोटे असे गोळे करून घेतले. थालीपीठ करण्यासाठी आपण याप्रमाणे आधी गोळे करून ठेवले की थालीपीठ लवकर केल्या जातात. आणि याप्रमाणे ते लाटून घेतले आणि तुपावर ते खरपूस असे भाजून घेतले. तूप किंवा आपण तेलही टाकू शकतो. आता मिलेट्स दलियामध्ये भाज्या होत्या त्याच्यामुळे मी काही भाज्या टाकल्या नाही, पण आपण यात आणखी भाज्यासुद्धा ॲड करू शकतो. आणि मीडियम फ्लेमवरच हे आपल्याला खरपूस असे थालीपीठ भाजून घ्यायचे. थालीपीठ किंवा आपण पराठाही म्हणू शकतो, मिलेट्स पराठा. मीडियम फ्लेमवर भाजले की ते आतून कच्चे राहत नाही, त्याच्यामुळे थोडा वेळ लागला तरी चालेल, पण ते व्यवस्थित शिजल्या गेले पाहिजे, म्हणजे भाजल्या गेले पाहिजे ते पराठे, तरच ते चवीला छान लागतात. तर आता याप्रमाणेच मी सगळे थालीपीठ भाजून घेतलेत. तर असे हे मिलेट्स थालीपीठ आपण दही, चटणी किंवा घरी केलेल्या कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकतो आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हितकारक असे मिलेट्स आहेत. त्याचे आपण वेगवेगळे आणखी मेनू करूच, वेगवेगळ्या रेसिपी मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर करून दाखवणारच आहे. तर हे मिलेट्स थालीपीठ आपल्याला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.